तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pharma Boy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. जवळपासच्या एका हॉस्पिटलमध्ये मी ॲज अ फार्मासिस्ट म्हणून काम करतो. रोज भरपूर एक्सपिरियन्स येतात, म्हणून इंटरनेटसोबत शेअर करत हा आजचा व्हिडिओ जो आहे तो बनवतोय. तर हे पहा, मी भरपूर वेळा बघितले. आता आपल्या हॉस्पिटलमध्ये काय आहे की भरपूर सारे असे पेशंट आहेत जे येतात आपल्या ब्लड प्रेशरच्या गोळ्या, शुगरच्या गोळ्या घेण्यासाठी. आणि आपल्या इथं काय आहे की आपण पर मंथ, म्हणजे ज्या गोळ्या कंटिन्यू आहेत त्या ठीक आहेत, पण पर मंथ आपण जे आहे ते शुगर चेक करतो, बीपी चेक करतो, जेणेकरून पेशंटला देखील कळेल की आपला जो आहे तो शुगर, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये आला किंवा नाही आला. तर कधी कधी काय होतं, जे वयस्कर लोक आहेत ती काय करतात, प्रत्येक महिन्याला बीपी शुगर मोजत नाहीत, डिरेक्टली फार्मसीमध्ये येतात आणि पुढच्या महिन्याच्या गोळ्या घेऊन जातात. तर मला अशा वेळेस खूप त्यांना, म्हणजे मी त्यांना सांगतो इव्हन, पण ते ऐकत नाहीत. त्यांना वाटतं आता डॉक्टरने सांगितलं शुगर आहे, बीपी, म्हणजे त्यांना वाटतं ह्या गोळ्या आता मरस्तोवर खायच्या, आयुष्यभर कंटिन्यू खायच्या. पण ही गोष्ट खूप चुकीची आहे, चुकीचा अप्रोच आहे हेल्थच्या टुवर्ड्स. कारण हे पहा, आता मान्य आहे तुमची शुगर वाढली, बीपी वाढली, तुम्ही गोळ्या खाताय, काही प्रॉब्लेम नाही. पण इथे एक गोष्ट लक्षात घेणे गरजेची आहे की जर तुमचा बीपी असेल, शुगरचा काही प्रॉब्लेम असेल तर गोळ्या घ्या, त्याबद्दल वाद नाही. पण तो जो आपला बीपी शुगर जो वाढलेला आहे ना, त्या गोळ्यांसोबतच तुम्ही तुमची पथ्य पाळणं गरजेचं आहे. जसं तुम्ही पथ्य पाळाल, तुमची शुगर लेवल हळूहळू नॉर्मलला आणण्याचा प्रयत्न करा. डॉक्टरांसोबत कनेक्टेड राहा की बाबा ब्लड प्रेशर वाढलंय, कमी झालंय, अजून कशा गोळ्या कमी करता येतील, या गोष्टी तुम्ही डॉक्टरांना विचारणं गरजेचं आहे. कारण हे पहा, आपण ब्लड प्रेशर शुगरच्या कोणत्याही गोळ्या आयुष्यभर खाऊ शकत नाहीत आणि ना त्या गोळ्या आयुष्यभर खाण्यासाठी असतात. हा, जर आपला ब्लड प्रेशर किंवा शुगर सुरुवातीच्या स्टेजेसला असेल तर आपण तो कंट्रोलमध्ये आणू शकतो. नक्कीच बीपी शुगर हे दोन्हीही जे आहे ते आपण पूर्णपणे नीट करू शकतो. कितीही कोणता डॉक्टर म्हटला की ते नीट होत नाही, तर असं काही नसतं. ब्लड प्रेशर शुगर पूर्णपणे नीट होतो. हा, टाईप 1 डायबिटीज असेल, जेनेटिक असेल तर त्यामध्ये ते क्युअर होत नाही, त्यात इन्सुलिन घ्यावं लागतं, ती गोष्ट ठीक आहे. टाईप 2 डायबिटीज जो आहे तो आपल्या ज्या आपल्या खराब जीवनशैलीमुळे होतो आणि आपण जर जीवनशैली सुधारली तर डायबिटीज बरा होतो टाईप 2. आणि जर हे ब्लड प्रेशरबद्दल बोलायचं झालं तर ब्लड प्रेशर पण कशामुळे वाढतो? जर तुम्ही काही जास्त बाहेरचं खाताय, वजन वाढलंय किंवा कुठं आपल्या काही ब्लॉकेज वगैरे आहे, त्यासाठी रक्तपातळ व्हायच्या वगैरे गोळ्या ज्या आहेत ते चालू असतात पेशंटला. पण तुम्ही त्यांना हे विचारणं गरजेचं आहे की जीवनशैलीमध्ये कोणते बदल करू शकतो, जेणेकरून जर आता समजा कोणती ॲस्पिरिन वगैरे गोळी चालू आहे किंवा ॲट्रोवास्टॅटिन सारख्या गोळ्या चालू आहेत, क्लॉपिडोग्रेल सारख्या गोळ्या चालू आहेत किंवा ॲट्रोवास्टॅटिन सारख्या गोळ्या चालू आहेत रक्त पातळ व्हायच्या वगैरे, किंवा कोणत्या अजून दुसऱ्या गोळ्या असतील, टेल्मी झालं, त्यानंतर ॲम्लो झालं, अशा कोणत्या जर बीपीच्या गोळ्या चालू असतील किंवा शुगरच्या कोणत्या गोळ्या चालू असतील, मेटफॉर्मिन झालं, ग्लिमी झालं, तर डॉक्टरांना ते विचारायचं की आपण हे कशा प्रकारे अजून कमी करू शकतो, बीपी शुगर नॉर्मलला आणू शकतो. या गोष्टी त्यांच्याशी तुम्ही प्रॉपरली डिस्कस करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता म्हातारे लोक जे आहेत ते जास्त त्यावर लक्ष देत नाहीत, पण तरुण जे व्यक्ती आहेत, जी लोक आहेत, त्यांनी नक्कीच फीडबॅक घेत चला, जेणेकरून लवकरात लवकर या गोळ्यांपासून आपली सुटका कशी होईल या बाबतीत तुम्ही हे ते लक्ष द्यायला हवं. फिटनेससाठी तुम्ही जिम करा, एक्सरसाइज तुम्ही जिम करा, योगा करा, कोणताही तुम्ही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज करू शकता, फक्त गोळ्या बंद करा पूर्णपणे. हा एक छोटासा मेसेज या व्हिडिओ मार्फत. माझं नाव आहे Pharma Boy. भेटूया नवीन अशा कोणत्या तरी व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.